Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. मुखेड शिवारात दिवसा देखील बिबट्यांचा वावर वाढल्यानं शेतमजुरांमध्ये भीतीचं वातावरण. नाशिकच्या सिन्नर, निफाड पाठोपाठ येवला तालुक्यातील बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढली असून शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. येवला तालुक्यातील मुखेड शिवारात दिवसा बिबट्याचा वावर आढळून आल्यानं शेतमजुरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. एका शेतकऱ्यानं बिबट्या आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. दरम्यान या परिसरात वन विभागातर्फे पिंजरा देखील लावण्यात आलाय. मात्र पिंजऱ्यात बिबट्याला आकर्षित करण्यासाठी कुठलीही भक्ष्य ठेवले नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. रिकाम्या पिंजऱ्यात बिबट्या येईल कसा, हा सवाल निर्माण झाला आहे. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.